काहीच आम्ही निघालोय आज नेमकं कांदे ऊसाची लागवड आहे, अचानक ठरलंय आणि ऊसाच्या लागवडीसाठी आम्ही निघालोय आता. सो चलो, टाईम झाला खूप. मी आणि साईबाबा निघालोय का कांद्याची सॉरी ऊसाची लागवड करायची त्यासाठी, आणि ट्रॅक्टर गेलाय पुढं, आम्ही निघालोय लगेच.
आता आम्हाला चढावरून जायचंय. गाडी चढते का नाही पाहूया. चला
काय काय माहित नाही हो, काय होतंय, गाडी चढत की नाही पाहू आता. आता
चला मग तो चढालाय. सटरीच गाडी शेवटी
गाडी थांबली.
गाडी थांबली ती परत. देवीच्या मंदिराकडून आलो आहे आता.
चला आता लय भारी काय येणार नाही यायची.
या ठिकाणी
रस्ता रस्ता काय भारी आहे ना
ट्रॅक्टर पण आला आहे. हाव
इकडे
हाव
हा इकडे मला लय मस्त आहे.
हम्म हा बाईला डॉगीश बाई उभा आहे.
ए भाऊ मला भी वाट राहिलं,
डॉन उगा उभा आहे. डॉन डॉन म्हणते डॉन.
मला वाटलं त्याला भाऊ चोर दिसत ते, बे वाटत त्यांना बघून.
तीन तीनशे आज तीनशे.
घाबरला नाही माहिती पळत आला
अरे हा ते वाघ असं दिसू राहिले दोन प्राणी.
घाबरलं, भीती वाटली. झालं भरून टेलर. सो
पाणी बी राहिलं ना.
बस राहिलं पाहून घ्या.
टेलर झालंय भरून.
सो
चला आता वावर. या ठिकाणी गणपतीचं मंदिर झालं आहे आणि तिकडे लागवड चालू आहे.
पाणी येत पाणी घे, पाणी वास येवा ना, पाणी वा त्यांना वाटतंय काय सुख आहे. आहा
या ठिकाणी फुलं हवा चालू आहे.
सुकून मिला काय द्या ना टाकून इथे कडा कडा.